दररोज ऑफिसला जाताना ती दिसायची. फाटकी साडी, विस्कटलेले केस आणि डोळ्यांत न सांगता येणारं दुःख. रस्त्याच्या कडेला बसून ती फक्त पाहत राहायची माझ्याकडे. पहिल्यांदा दुर्लक्ष केलं, दुसऱ्यांदा काही पैसे दिले. पण तिसऱ्या दिवशी ती म्हणाली की, तू मला ओळखतोस ओळखलं नाहीस, पण मी तिला जन्म पण मी तिला जन्म दिला आहे. ती हसून पुढे निघाली. वेडी असेल असं वाटलं. पण ती रोज तोच वाक्य म्हणायची आणि रोज माझं मन अस्वस्थ होत गेलं. तिच्या आवाजात वेडेपणा नव्हता, पण होतं फक्त आळोखीचं दुःख. एक दिवस पाऊस कोसळत होता. ती भिजत रस्त्यावर बसली होती. तिला चहासाठी घेऊन गेलो. चहाच्या वाफेने ती बोलायला सुरुवात केली, मी तुझी आई आहे. तुला अनाथाश्रमात सोडलो सोडावं लागलं, कारण तुझा बाप तुला स्वीकारायला तयार नव्हता. माझ्या हातातून कप खाली पडला. हे शक्यच नव्हतं. तिने पिशवीतून एक जुनी फोटो काढली. त्या फोटोमध्ये मी लहानसा, माझ्या हातात काळा धागा. ही धागा मी आजही जपून ठेवला होता. आणि ती म्हणाली की त्या रात्री मी झोपू शकलो नाही. आठवणी नव्हत्या, पण मन ओढ घेत होतं. दुसऱ्या दिवशी मी तिला शोधायला गेलो. ती जागा रिकामी होती. फक्त एक कागद सापडला. माझं सत्य सांगितलं, आता मी फक्त मुक्त आहे. तू सुखी राहा. तुझ्यासाठी तेच पुरेसं आहे. आजही मी त्या रस्त्यावरून जातो. ती दिसत नाही, पण प्रत्येक वेळी वाटतं की माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा प्रश्न त्या म्हाताऱ्या बाईने सोडवून दिला. कारण काही नाती रक्ताने नव्हे, त्यागाने ओळखली जातात.
आशा करती हूँ कि आपको कहानी पसंद आई होगी. चैनल को लाइक एंड सब्सक्राइब ज़रूर करना. देखने के लिए धन्यवाद.